सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर जालना या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या दहा दिवसात soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सोबतच आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव चालू आहेत या आपल्या नावासह व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक सातशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक चारशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक एक हजार दोनशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये.